नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर आज आहे नवरात्रीचा डे 1. 2 दिवस ब्लॉग टाकायला वेळ भेटला नाही, त्यामुळे जुना ब्लॉग टाकला होता. सो आज सकाळी हेअर वॉश वगैरे करून घेतला मी, कारण रात्रीच्या वेळेला गरबा खेळण्यासाठी जायचं आहे आणि आज सुट्टी होती, त्यामुळे मी काय केलं, थोडेसे कपडे धुवून घेतले होते, कारण थोडंसं ऊनही आलं होतं, त्यामुळे म्हटलं चला कपडे धुवून घेऊया. इच्छा तर नव्हती, कारण कसं आहे, मला इतकी एनर्जी राहत नाही. गरबा खेळायचा आहे तर मला आज काही काम काढायला गरजच नव्हती, पण ऊन होतं आणि खूप दिवसानंतर आलं होतं, त्यामुळे मी कपडे घडी करत होते, वाळवून घातले. अर्ध्या एक तासात तर कपडे वाळून गेले, अर्धे कपडे तर मी मशीनमध्येच वाळू घातले होते. त्यानंतर म्हटलं आता असंच सोफ्यावर ठेवण्याऐवजी घडी करूया. पण आज इवा मॅडमचा मात्र अजिबात मूड नव्हता. तिचं असं होतं की तू कपडे घडी करू नको, माझ्याबरोबर खेळ. आणि माझं असं होतं की नाही, आता हे पटापट मी काम आवरून घेते आणि रात्रीच्या वेळेला कसं गरबासाठी रेडी वगैरे होण्यासाठी बरंच सामान आम्ही काढतो आणि ते सगळं सोफ्यावर कधी बेडवर, सो अगोदरच बऱ्यापैकी जर साफसफाई केली तर घरही स्वच्छ दिसतं आणि वेळही होता. पण इवाचा अजिबात मूड नव्हता. इवा इकडे तिकडे गाडीवर खेळत होती आणि त्यानंतर म्हटली की मी सुद्धा तुझ्याबरोबर कपडे घडी करते, पण तिचा मूडच नव्हता. तिचं असं होतं की प्लीज माझ्याबरोबर खेळ. पण कसं आहे, मला तितका वेळ तिच्यासाठी देता येत नाही. मी तिला नेहमी सांगते की तू तुझी तुझी खेळत बस, मला भरपूर कामं असतात. आणि ही ही जी कपडे मी घडी करते ना, तो जो टाईम आहे तो माझा ॲक्च्युली यूट्यूबचा ब्लॉग एडिट करण्याचा टाईम आहे. आणि खरंच असं झालं, तासभर मी कपडे घडी करत बसले आणि मी आज यूट्यूबचा ब्लॉगच अपलोड केला नाही. आणि इथं इवा मात्र आता मग मांडीवरच येऊन बसली की आता नाही, आता बस कर. मग मी जेवढे कपडे घडी केले होते तेवढे कपडे तसेच ठेवून दिले आणि इवा आली आणि त्यानंतर म्हटलं जाऊ दे, आता ते बाकीचे जे कपडे आहे ते तसेच ठेवून देते. गरबा वगैरे खेळून झाल्यानंतर रात्री जर वेळ मिळाला तर रात्री लावून टाकते, नाही तर मग लगेच दुसऱ्या दिवशी. आणि झालं तसंच, रात्री वेळ भेटला नाही, गरबा खेळण्यासाठी गेले आणि ते जे सगळे कपडे होते ते तसेच राहिले. त्यानंतर मग इवाचे डॅडी आले, आल्यानंतर ते बोलले की आता मला चहा टाक आणि स्वयंपाक कर. आणि माझं असं ठरलं होतं की नवरात्रीचे 9 दिवस मी जास्त काही जास्त स्वयंपाक करणार नाही, रात्रीच्या वेळेला खिचडी वगैरे टाकेन. आणि माझा 9 दिवसाचा प्लॅन रेडी होता, कारण कसं आहे, गरबाचा जो टाईम आहे तो 8 ते 10 किंवा 7 ते 10 असतो आणि मग त्याच वेळेला आपला स्वयंपाक चालू असतो. त्यामुळे माझं असं होतं की नाही, फटाफट स्वयंपाक करून आपल्याला जायचं आहे. पण मी खूप ट्राय केलं 2-3 दिवस, म्हणजे आता आज तिसरा चौथा दिवस आहे. मी चारही दिवस ट्राय केलं की स्वयंपाक पटकन करावा आणि पटकन रेडी होऊन जावं, पण शक्यतो आम्हाला 9 वाजतायत आणि फक्त अर्धा एक तास आम्हाला भेटतोय डान्स करण्यासाठी.
किती जरी खिचडी टाका, किती जरी काय करा, पण लेट मात्र होता आणि तो मेन टाईम आहे. ज्यांच्या घरी मुलं बाळं आहेत, ज्यांच्या घरी म्हणजे ज्यांचे नवरे गरबा खेळण्यासाठी येत नाहीत, त्यांच्यासोबत हे असंच होत राहणार आहे. सो एनिवे, हे प्रत्येक वर्षीचंच आहे. कोणाला स्वयंपाकाला लेट होतं, कोणाला मुलाबाळांना खाऊ घालण्यासाठी लेट होतं. ज्या मैत्रिणी माझ्याबरोबर येतात त्यांचं तसंच आहे. प्रत्येक जणींचे काही ना काही कारणं. एका दिवशी तर मी रेडी झाले होते पटकन, पण बाकीच्या रेडी झाल्या नाही. त्यामुळे म्हटलं चला 9 तर 9, पण 9 वाजता तरी काय होईना जाऊया आपण आणि गरबा खेळून येऊया. जास्त खेळायला एनर्जी नसते माझ्यात, तर बिलकुल नसते. माझं बॉडी पेन कंटिन्यू चालू असतं. एनिवे, त्यानंतर इवाच्या डॅडींना मी चहा टाकला. मी सुद्धा आज चहा घेतला, कारण मी हेअर वॉश केला होता आणि थोडंसं लेट हेअर वॉश केल्यामुळे माझे केस बराच वेळ वाळले नव्हते. म्हटलं चला आता बाहेर जायचं, त्यामुळे जेवण करण्या अगोदर चहा घेऊया. चहा घेतल्यानंतर मी खिचडी टाकली आणि त्यानंतर लगेचच रेडी होऊन गरबा खेळण्यासाठी गेले. आणि आज फर्स्ट डेला व्हाईट कलर होता, त्यामुळे मी व्हाईट कुर्ती वेअर केली होती आणि त्याच्या खाली व्हाईट कलरची लेगिन वेअर केली होती. जास्त काही मी आज मेकअप करू शकले नाही, कारण पहिल्या दिवशी बिलकुल टाईम मॅनेज झाला नाही. पण मी म्हटलं चला 2-3 दिवस आपण असंच मॅनेज करू. तिथे गेल्यानंतर बघितलं सगळ्यांनी इतका छान मेकअप केला होता आणि आम्हीच साधेसुधे गेलो होतो. म्हटलं चला दुसऱ्या दिवशी मेकअप करूया. छानपैकी गरबा खेळला. मला जास्त वेळ गरबा खेळता आला नाही. 15 मिनिटातच मी दमून गेले आणि इवाला घेऊन मी साईडला गेले. माझ्या मैत्रिणींनी मात्र फुल डान्स केला, फुल एन्जॉय केला. मी त्यांच्या फोटो काढल्या, माझ्याही फोटो मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, जाऊन नक्की चेक करा. तर अशा प्रकारे पहिला जो गरबाचा दिवस होता तो मस्तपैकी एन्जॉय केला आणि बाकीचे दिवस असेच एन्जॉय करू. आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. डेली ब्लॉग मी अपलोड करत आहे. आणि चला बस एवढाच होता दिवस, मस्त एन्जॉय केलेला आहे आम्ही. बघू शकता तिथे किती सुंदर असे फटाके फुटत होते, कलरिंग लाईट्स. तिथे गेल्यानंतर इतकं छान वाटत होतं ना की काय सांगू. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.